आवाज मात्र आपल्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये ऐकायला मिळाला. आमचे गुरुवर्य निलेशजी मर्डेकर सर यांचा आम्ही शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. व्हॉइस ऑफ पश्चिम महाराष्ट्र, व्हॉइस ऑफ सातारा, सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील ओझरे गावचा एक गोड आवाज, आमचे गुरुवर्य मराठी भाषेतील एक शुद्ध समालोचक म्हणून ज्यांची ओळख आहे, आकडे तज्ज्ञ निलेशजी मर्डेकर सर यांचा आम्ही शुभ सन्मान करतोय. मायने विणलेली उबदार शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन सरांचा सन्मान आम्ही करत आहोत. Thank you so much. इथून या स्पर्धेमधून ते रजा घेतात, परंतु मायक्रोफोनवरती आता कॉमेंट्री बॉक्समधून आवाज ऐकायला मिळेल. कासपठार टेनिस क्रिकेटचा एक गोड आवाज आमचे मित्र कुलदीपजी शेडगे सर यांचा वाणीतून ऐकूया या मॅचची कहाणी. Thank you.
Hello, thank you so much. ज्यांचा आवाज आपण आज सकाळपासून या स्पर्धेसाठी ऐकतोय, अर्थातच पश्चिम महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज निलेशजी मर्डेकर सर असतील, तसेच त्यांचे सहकारी कासपठारचा एक गोड आवाज, बुलंद आवाज तुषारजी जांभळे सर असतील, यांचा आवाज आज आपण सकाळपासून या स्पर्धेनिमित्तानं ऐकतोय आणि ही स्पर्धा आपण आजमावतोय. अर्थातच सातारा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन कासपठार मुंबई अंतर्गत शिवछत्रपती क्रिकेट क्लब अनावळे आयोजित शिवछत्रपती चषक दोन हजार सव्वीस चा हा थरार पाहतोय. जाऊया मैदानामध्ये, तिथे रंगले मॅच. एका बाजूला संघ आहे टीम कासानी संघ, तर दुसऱ्या बाजूला ज्यांचं खरं तर आज आयोजन आहे अर्थातच अनावळे संघ. तीन ओव्हरचा हा सामना आपल्याला पाहायला मिळेल. टीम अनावळे संघाची आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. एका बाजूला असतील राहुल, तर दुसऱ्या बाजूला आहेत आशिष. मात्र गोलंदाजी मार्कवरती आहेत राहुल बादापरे, कासपठारचा कोहिनूर हिरा ज्याला म्हटलं जातं. गोलंदाजी मार्कवरती चांगली गोलंदाजी करताना पाहता येतं. हा देखील खोलवर टप्प्याची गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. नक्कीच एक संधी उपलब्ध करून दिली गेली होती. झेल या ठिकाणी होता, मात्र क्षेत्ररक्षकाला धा झेलची संधी घेता आलेली नाही. इथे झेल ड्रॉप आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीत टीम अनावळे संघाची धावसंख्येकडे जर नजर टाकली गेली तर चार धावा धावफलकावरती आहेत. आतापर्यंत तीन चेंडूंचा खेळ झालेला आहे. पहिले षटक प्रगतीपथावरती असेल राहुल बादापरे यांचा. इथे देखील चांगला फटका जरूर आलाय, हेलिकॉप्टर शॉट पाहायला मिळाला. इथे मात्र क्षेत्ररक्षक करतोय चुकी. अगदी हातामध्ये चेंडू विसावला गेला होता. शेवटच्या क्षणी आट-, असं वाटलं होतं नक्की झेल होईल, मात्र शेवटच्या क्षणी झेल ड्रॉप आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीत दोन धावा देखील आपल्याला पाहायला मिळाल्या. नक्कीच राहुल गोलंदाजी करतायत, गोलंदाजीवरती नक्कीच विकेटच्या संधी उपलब्ध करून देत आहेत, मात्र क्षेत्ररक्षकाची साथ आपल्याला पाहायला मिळत नाहीये. सहा धावा धावफलकावरती आहेत.
परत एकदा फुलटॉस चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. पुढे सरसावून खेळून खेळण्याचा नक्कीच प्रयत्न केला राहुल यांनी. केवळ एकच धावेवरती समाधान मानावं लागेल राहुल यांना. एकंदरीत धावफलक जाऊन पोहोचलं सात धावांवरती. सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते राहुल बादापुरे यांची. कोणत्याही फलंदाजाला मोठा फटका मारण्याची संधी उपलब्ध करून देत नाहीयेत. इथे देखील चांगला फटका जरूर आला, क्षेत्ररक्षक जरूर आहे, मात्र क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेरचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. चेंडू ट्रॅव्हल झाला सीमा रेषेपार चौकार. नक्कीच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. अगदी शेवटच्या चेंडूवरती एक आशेचा किरण टीम ANAWALE संघासाठी घेऊन आला हा आशिषचा चौकार. या चौकाराच्या मदतीने एका षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतील. अकरा धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन षटकांचा हा सामना आहे. नक्कीच समोर संघ आहे टीम कासानी संघ, एक बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो. पाठीमागची स्पर्धा देखील ज्या टीमने आपल्या नावावरती केली, अर्थातच कासानी संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र कासानी संघासमोर जर खेळायचं असेल तर एक चांगलं धावफलक उभारावं लागेल. पहिल्या षटकामध्ये जरूर धावा आलेत, इथून पुढच्या दोन्ही षटकांमध्ये जास्तीत जास्त धावा यायला हव्यात, मोठे फटके यायला हवेत. मात्र गोलंदाजी मार्कवरती परत एकदा सज्ज असतील हर्ष बादापरे. इथे देखील काय घडलं जाईल, फलंदाज अगदी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न करतोय, मात्र गोलंदाज अगदी योग्य टप्प्याची गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हर्ष बादापुरे हे देखील एक मोठं नाव सातारा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मधलं आहे. ज्या ज्या वेळेस आपल्या संघाला गरज पडते त्यावेळेस इथे मात्र फटका जरूर आला, चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक देखील या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाले नाही. ते प्रशांत होते, चेंडू बराच काळ हवेमध्ये होता. नक्कीच झेलची संधी उपलब्ध झाली होती, झेल देखील घेता आला असता, मात्र थोडस शेवटच्या क्षणी क्षेत्ररक्षकाचा अंदाज चुकीचा ठरला गेला.
तेरा झाले ना?
इथे देखील चांगला फटका जरूर आलाय स्क्वेअर लेगच्या दिशेला. फार दुरून येऊन क्षेत्ररक्षक नक्कीच चेंडू अडवण्याचा प्रयत्न करतील, तोपर्यंत मात्र एक शॉट. चांगली पंचांची कामगिरी देखील आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच दोन धावा या ठिकाणी धावून काढल्या गेल्या होत्या, मात्र पंच त्या ठिकाणी चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतात. एक शॉट धाव पाहायला मिळेल, म्हणजेच पाठीमागच्या चेंडूवरती केवळ एकच धाव आपल्याला पाहायला मिळेल. धावफलकावरती जाऊया तर धावफलकावरती धावा आहेत चौदा धावा आपल्याला पाहायला मिळतात. एक शॉट आहे.
इथे देखील चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. बॅट आणि बॉलचा संपर्क आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. पंच इशारा करतायत, बॅटच्या स्वरूपामध्ये एक धाव देखील पाहायला मिळेल. स्ट्राईक रोटेट झाले. ज्या खेळाडूने पाठीमागच्या षटकामध्ये अगदी शेवटच्या चेंडूवरती समोरच्या दिशेला चौकार ठोकला तोच आशिष आता स्ट्राईकवरती आलेला आहे आणि त्याला खेळावं लागेल, मोठे फटके मारावे लागतील. समोर परत एकदा सज्ज गोलंदाज हर्ष. इथे देखील फुल टॉस आणि ऑफसाईडच्या दिशेला चेंडू भिरकावून दिलाय. तिथे मात्र क्षेत्ररक्षक असेल. इथे काय होईल, चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळाली होते. इथे देखील रनआउटच्या विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळालं असतं. इथे मात्र गोलंदाज बॉल कॅरी करू शकले नाहीयेत. दोन धावा आपल्याला पाहायला मिळतील. दोन धावाने धावफलक पुढे सरकवलं जाईल. सतरा धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. दुसरं षटक प्रगतीपथावरती. इथे देखील चांगला फटका जरूर आलाय. काय घडेल, अगदी समालोचन कक्षाला सलामी देणारे षटकार आपल्याला पाहायला मिळाला. इथे देखील शेवटच्या चेंडूवरती आशिष यांच्या बॅटमधून षटकार आलाय. या षटकाराच्या मदतीने दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीम अनावळे संघाच्या धावा आहेत तेवीस धावा. अगदी साडे अकराच्या सरासरीने आपल्याला धावा पाहायला मिळत आहेत. मी म्हणेन एक चांगलं धावफलक जमवण्याचा प्रयत्न जरूर केला जातो टीम अनावळे संघाच्या माध्यमातून. तेवीस धावा धावफलकावरती आहेत दोन षटकाच्या समाप्तीनंतर. अगदी शेवटचं षटक असेल. या शेवटचं षटक म्हटलं तर हाणामारीचं षटक, कोणत्याही विकेटचं पतन आपल्याला पाहायला अजूनपर्यंत मिळालं नाहीये. इथे मात्र हात खोलावे लागतील टीम अनावळे संघाच्या फलंदाजांना. राहुल असेल, आशिष असेल, शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा जमवाव्या लागतील. समोरच्या संघाला एक आव्हानात्मक आव्हान ठेवायचं असेल, समोर एक मोठं बलाढ्य असं आव्हान ठेवायचं असेल तर या षटकामध्ये मोठ्या धावा यायला हव्यात. मात्र गोलंदाजी मार्कवरती नितीन आहेत, ज्यांनी अगदी पाठीमागच्या मॅच मध्ये चांगली गोलंदाजी केली होती. मात्र इथे काय घडलं गेलं, पहिल्याच चेंडूवरती षटकार खेचला गेला. मी म्हटलं होतं की हे शेवटचं षटक आहे, हाणामारीचं षटक आहे आणि या शेवटच्या षटकामध्ये धावा जरूर यायला हव्यात आणि त्या धावा यायला जरूर सुरुवात झाले. पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय नितीन. मात्र नितीन हे एक चाणाक्ष गोलंदाज म्हणून ओळखले जातात. नक्कीच कमबॅक ची अपेक्षा असेल टीम कासानी संघाला. इथे देखील मोठा फटका सजला गेलाय. इथे देखील काय घडलं जाईल, इथे देखील फरक येतोय. बॅक टू बॅक षटकार, पंच आमच्याकडे इशारा करतायत. मात्र फलंदाजीचे कौतुक करावं लागेल राहुल यांचं. अगदी बॅक टू बॅक दोन षटकार खेचले गेलेत. धावफलकाकडे जाऊया. धावफलकावरती धावा आहेत पस्तीस धावा आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगली सन्मानजनक धावसंख्या उभारण्याचा प्रयत्नच टीम अनावे संघाच्या माध्यमातून केला जातोय. खरं तर त्यांचं आज आयोजन आहे आणि अनेक स्पर्धांमध्ये आपण पाहायला गेलं तर आयोजन करणाऱ्या टीमचा खेळ थोडासा खराब पाहायला मिळतो. इथे मात्र टीम अनावळे संघ चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. समोर संघ आहे कासानी. अजून उर्वरित चार चेंडू शिल्लक आहेत. उर्वरित चार चेंडूमध्ये किती धावा येतील? परत एकदा गोलंदाज सज्ज नितीन. इथे देखील फटका जरूर आलाय. हा देखील चांगला फटका पाहायला मिळतोय. अगदी समोरच्या दिशेला खणखणीत दणदणीत अनअकॅडमिक क्रॅकिंग सिक्सर पाहायला मिळतोय. अगदी बॅक टू बॅक षटकारांची हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळते. हल्लाबोल केला जातोय. राहुल यांची अगदीच बॅट मैदानामध्ये तळपताना पाहायला मिळते.
मंगेश माने यांच्याकडे राहुल दोनशे एक रुपये.
नक्कीच जबरदस्त फलंदाजी करतोय राहुल. मंगेश माने यांच्या माध्यमातून या तीन षटकारांसाठी
शशी माने एकशे एक.
दोनशे रुपयांचं पारितोषिक येत आहे. तसेच शशी माने यांच्या माध्यमातून देखील या षटकारासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक येत आहे. नक्कीच जर आपल्या संघातील
हॉटेल शिवकन्या एकशे एक रुपये. हॉटेल शिवकन्या. ए सोन्या बॉल दे.
आयोजक कमिटी बॉल मैदानामध्ये द्यायचा आहे.
हॉटेल शिवकन्या
हॉटेल शिवकन्या यांचे मालक रोहित रोहित माने यांच्याकडून देखील एकशे एक रुपयांचं पारितोषिक आपल्याला पाहायला मिळतोय.
एकशे एक. रोहित माने.
बॅक टू बॅक तीन षटकार आले तर इथे मात्र कमबॅक करावं लागेल नितीन यांना. मात्र नक्कीच कॉन्फिडन्स उंचवला असेल राहुल यांचा. इथे देखील फटका जरूर आलाय आणि हा देखील चांगला फटका येतोय लॉंग ऑफच्या दिशेला खणखणीत दणदणीत षटकार.
आठ आहे आठ आहे दोनशे.
गौरव अटाळे यांच्या माध्यमातून देखील अगदी दोनशे रुपयांचं पारितोषिक पाहायला मिळत आहे.
अमोल जाधव एक हजार एक.
अमोलदादा जाधव यांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत राहुल या फलंदाजासाठी. अक्षरशः तोडफोडीची फलंदाजी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळते. इथे देखील चांगला बॅट अँड बॉलचा संपर्क झालाय, मात्र फटका फसलाय. क्षेत्ररक्षक सज्ज आहे आणि इथे होईल पहिल्या विकेटचं पतन. पहिला धक्का, पहिला हादरा आपल्याला पाहायला मिळतोय टीम अनावळे संघासाठी. धावफलकाकडे जाऊया. धावफलकावरती धावा आहेत तब्बल सत्तेचाळीस धावा.
अमोल जाधव पाचशे एक.
अमोलदादा जाधव यांच्या माध्यमातून राहुलसाठी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. सुरेख फलंदाजी पाहायला मिळाली. अगदी बॅटिंगचं त्याचं जवळपास
बॉलिंग रे बॉलिंग.
तीन ते चार सलग षटकार आपल्याला पाहायला मिळाले. चौकार, एकेरी, दुहेरी धावा असे तब्बल राहुलच्या नावावरती आपल्याला धावा पाहायला मिळतील.
चौतीस होते ना? चौतीस.
चौतीस धावा आपल्याला पाहायला मिळतील. शेवटचा चेंडू, या शेवटच्या चेंडूवरती किती धावा येतील आणि किती धावांचं आव्हान ठेवलं जाईल. इथे देखील गणेश आलेत. गणेश देखील म्हटले मी देखील थांबणार नाही. ज्या पद्धतीने राहुल फलंदाजी करत होता, अगदी शेवटच्या चेंडूवरती गणेश माने देखील खेळायला आले आणि त्यांनी देखील दमखम आपला दाखवून दिला आणि त्यांनी देखील एका चेंडूवरती षटकार खेचला गेला. या षटकाराच्या मदतीने टीम अनावे संघाचे धावसंख्या जाऊन पोहोचले चोपन्न धावांवरती,
फिफ्टी थ्री.
त्रेपन्न धावांवरती आणि चोपन्न धावांचं टार्गेट ठेवलं गेलं.
दोनशे एक गणेश माने.
कृष्णा माने यांच्या माध्यमातून देखील टीम अनावे संघासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, तसेच गणेशजी माने यांच्या माध्यमातून देखील
दोनशे एक.
दोनशे एक रुपयांचं पारितोषिक. खरं तर आपल्याच आयोजनाखाली टीम अनावे संघ खेळतोय. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. चोपन्न धावांचं टार्गेट ठेवलंय टीम,
तीन ओव्हर ना? सो तीन ओव्हर.
चोपन्न धावांचं टार्गेट ठेवलंय टीम कासानी संघासमोर.
पाचशे एक.
यानंतरची होणाऱ्या मॅच आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला संघ असेल टीम आटाई संघ, तर दुसऱ्या बाजूला असेल वीर मराठा वॉरियर बोर्णे संघ. हा देखील एक तुमच्या आमच्या भेटीला एक महत्वपूर्ण सामना असेल. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती असेल आपण टॉस का बॉस कक्षामध्ये यायचं आहे. लगेचच नाणेफेकीचा कौल केला जाईल. टॉस का बॉस कक्षामध्ये जोडले जातील आमचे मित्र तुषारजी जांभळे sir.
Thank you so much. ज्यांचा आवाज तुम्ही मायक्रोफोनवरती ऐकताय कॉमेंट्री बॉक्समधून, कासपठार टेनिस क्रिकेटचा एक गोड आवाज आमचे मित्र कुलदीपजी शेडगे सर यांचा आवाज तुम्ही मायक्रोफोनवरती ऐकताय. आता सेमीफायनल क्रमांक एकचा आपण टॉस करूया. टॉस असेल दोन टीमच्या दरम्यान. एका बाजूला वीर मराठा वॉरियर्स बोर्णे टीम, त्यांच्या विरोधात एस सी सी अटाळे. या दोन टीमच्या दरम्यान आपण टॉस करूया आणि कॉइन स्पिन करण्यासाठी मी विनंती करेन सुहास दादा माने यांच्या शुभ हस्ते आम्ही कॉइन स्पिन करत आहोत. सेमीफायनल क्रमांक एकचा टॉस असेल. एका बाजूला बोर्णे टीम, त्यांच्या विरुद्ध अटाळे टीम. दोन टीमच्या दरम्यान आपण टॉस करूया. कॉल कोण देणार? अटाळे टीमचे कॅप्टन मात्र कॉल करतील कॉइन स्पिन. छापा असा कॉल केलेला आहे अटाळे टीमने आणि छापा आलाय. टॉस जिंकलाय विनायक अटाळे, अभिनंदन. निर्णय काय असेल?
आम्ही पहिली फिल्डिंग करू.
एक पाऊल पाठीमागे आहात. इथे जिंकला तर फायनलमध्ये प्रवेश कराल. काय रणनीती असेल आणि समोरच्या टीमला किती धावांपर्यंत थांबवू शकाल?
आम्ही तीन ओव्हरच्या मॅचमध्ये कमीत कमी ती पस्तीसच्या आतमध्ये थांबवण्याचा प्रयत्न करू आणि अ, संदीप दादाची विकेट काढण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे भरपूर जरा अ, फरक पडेल, कारण जयवंत दादा पण नाही आज, त्यामुळे एक ॲडव्हान्टेज आहे आम्हाला.
अगदी बरोबर आहे, कारण आता प्रतिस्पर्धी संघातील संदीप कदमवरती तुमची नजर असेल, त्याला लवकर बाद केला तर निश्चितपणे तुम्ही कमबॅक देखील करू शकता, कारण आकाश सामंतराय नाही आहे, जयवंत कदम नाही, हा एक ॲडव्हान्टेज तुमच्यासाठी आहे. Thank you so much.
अनिल दादा, टॉस गमावलाय, बॅटिंग करायची, किती धावांपर्यंत मजल मारू शकता?
चाळीस प्लस.
चाळीस धावा प्लस करण्याचा तुमचा प्रयत्न असेल, परंतु आज खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघाने सांगितलं की संदीप कदमला आम्ही टार्गेट करू, कारण जयवंत नाहीये, आकाश नाहीये, त्यामुळे तो एक ॲडव्हान्टेज आहे त्यांच्यासाठी. परंतु काय रणनीती असेल? संदीप कदम तुमच्यासाठी खेळतोय, परंतु इतर कोणत्या खेळाडूंकडून तुमच्याकडे अपेक्षा असेल?
त्यांनी अभ्यास तर संदीपचा केलाय, पण पेपर अतुल जाणार हे नक्की आहे.
<laughs> अगदी बरोबर आहे, कारण की अतुल देखील चांगला खेळाडू आहे, त्यामुळे त्याच्याकडे देखील सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. Thank you so much. दोन्ही टीम्सला देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. मान्यवरांना विनंती करावी की आपण मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. परंतु मित्रांनो, टॉसमध्ये काय घडलंय? टॉस जिंकलेला आहे अर्थातच श्री सिद्धिविनायक क्रिकेट क्लब अटाळी या टीमने टॉस जिंकून प्रथमतः फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलाय वीर मराठा वॉरियर्स बोरणे या टीमला. दोन्ही टीम्सला आपण देऊया खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये, आवाज ऐकूया कासपटा टेनिस क्रिकेटचा आवाज कुलदीप शेडगे सरांच्या वाणीतून ऐकूया दुसऱ्या डावाची कहाणी.
Thank you so much sir. जाऊया मैदानामध्ये, तिथे एक सुरेख मॅच रंगली गेले. तब्बल चोपन्न धावांचं टार्गेट ठेवले टीम कासानी संघासमोर. अर्थातच या स्पर्धेचे आयोजक टीम अनावळे संघाने. इथे मात्र गोलंदाजी मार्कवरती सूरज माने पहिल्या चेंडूवरती नक्कीच संधी उपलब्ध करून दिली गेली होती. शशी माने देखील या ठिकाणी चांगले क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळाले होते. इथे देखील काय घडलं जाईल, पहिलं पॉवर प्लेचं षटक आहे, पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय, तदनंतर परत एकदा बॅक टू बॅक एक चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच चोपन्न धावांचं टार्गेट आहे आणि या चोपन्न धावांचा पाठलाग करण्यासाठी टीम कासानी संघाची आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. एका बाजूला आहेत हर्ष बादाबरे तर दुसऱ्या बाजूला आहेत राहुल बादाबरे. या जोडीकडे क्षमता आहे हे आव्हान पेलण्याचे, नक्कीच या जोडीकडे क्षमता आहे. मात्र इथे टीम अनावळे संघ खेळतोय, बऱ्याच दिवसांनी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. बॅटिंग देखील आपल्याला चांगली पाहायला मिळाली. इथे मात्र गोलंदाजी चांगली करावी लागेल टीम अनावळे संघाला आणि तीच गोलंदाजीची धुरा घेऊन सूरज माने गोलंदाजी मार्कवरती सज्ज आहेत. पहिल्या दोन चेंडूवरती मोठे फटके जरूर आलेत, मात्र नंतर कमबॅक करावं लागेल. इथे देखील शॉर्ट पिच चेंडू, इथे देखील काय घडलं जाईल, इथे चेंडू ट्रॅव्हल झालाय पाठीमागच्या दिशेला, कोणताही क्षेत्ररक्षक सज्ज नसेल, चेंडू ट्रॅव्हल झालाय सीमा रेषेपार चौकार. नक्कीच चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली होती, मात्र फलंदाजाचे अगदी बॅटची एज आपल्याला पाहायला मिळाली. पाठीमागच्या दिशेला चेंडू ट्रॅव्हल झाला, या चौकाराच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलं टीम कासानी संघाचा चौदा धावांवरती. नक्कीच सूरज हा देखील एक नौखा गोलंदाज आहे, समोर फलंदाज आहेत हर्ष बादापरे, राहुल बादापरे आक्रमक फलंदाज आहेत. मात्र त्या फलंदाजांना जर रोखायचं असेल तर एक वेगळी रणनीती खेळावी लागेल.
चांगलं कमबॅक करावं लागेल, चांगले चेंडू हाताळावे लागतील, कारण चोपन्न धावांचं टार्गेट ठेवलं. एक आव्हानात्मक आव्हान टीम कासानी संघासमोर जरूर ठेवलाय. इथे मात्र गोलंदाजी चांगली करावी लागेल, प्रत्येक चेंडू अगदी फलंदाजाला ओळखून टाकावा लागेल. इथे देखील काय घडलं गेलं, पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता, फलंदाज झाले बीट. इथे येईल डॉट डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच याच पद्धतीचे चेंडू हाताळावे लागतील सूरज माने यांना. फलंदाज हर्ष बादाबरे चांगली फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरुवातीच्या तीन चेंडूंवरती अगदी चौकार षटकार आपल्याला पाहायला मिळाला. तदनंतर मात्र सूरज माने यांनी कमबॅक केलाय आणि त्याच पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल, आपल्या संघासाठी संघर्ष करावा लागेल. इथे देखील काय घडलं गेलं, शॉर्ट पिच चेंडू आणि शॉर्ट पिच चेंडू वरती कडक प्रहार, चेंडू हवाई प्रहार, आउट ऑफ the park षटकार. चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. अगदी शॉर्ट पिच चेंडू होता आणि त्या चेंडूला हर्ष बादापरे यांनी ओळखलं आणि चेंडू भिरकावून दिला सीमा रेषे पार षटकार. धावफलकाकडे जाऊयात. वीस धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. सूरज माने गोलंदाजी करतायत, कमबॅक करावं लागेल, आपल्या संघासाठी मेहनत घ्यावी लागेल, चांगले चेंडू हाताळावे लागतील. इथे मात्र परत एकदा सज्ज सूरज. इथे देखील शॉर्ट पिच चेंडू पाहायला मिळाला. चांगलं कमबॅक मी म्हणेन टीम अनावळे संघासाठी. इथे केवळ एकच धाव मिळेल, पाहायला मिळेल.
नाही लागला तरी पळायचं संपलं ना पहिलं.
पहिल्या षटकाची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळेल. एका षटकाच्या समाप्तीनंतर एकवीस धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळतील. इथून पुढे बारा चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. बारा चेंडूमध्ये आवश्यकता असेल
किती पाहिजे रे?
बारा चेंडूमध्ये तेहतीस धावांची आवश्यकता असेल. बारा चेंडू तेहतीस धावा, अगदी साडे सोळाच्या सरासरीने धावा जमवाव्या लागतील. इथे मात्र एखादं चांगलं षटक टीम अनावळे संघाला कमबॅक करून देऊ शकतं आणि ते कमबॅक करणारं षटक मात्र येणारे दोन षटक शिल्लक आहेत आणि ते षटक मात्र कमबॅक करून देणारं कोणाचं असेल. दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज झाले तर सागर माने यांनी देखील चांगली गोलंदाजी पाठीमागच्या मॅच मध्ये केली गेली होती आणि त्याच पद्धतीची गोलंदाजी इथे मात्र सागर माने यांना करावी लागेल. आपला दमखम दाखवावा लागेल, आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करावी लागेल, आपल्याच आयोजनामध्ये एका चांगल्या खेळीचं प्रदर्शन करायला लागेल. इथे मात्र फलंदाजांची जोडी मात्र इथे सज्ज आहे.
सागर माने.
मी वारंवार चर्चा करतो, एका बाजूला आहेत हर्ष बादापरे आणि दुसऱ्या बाजूला आहेत राहुल बादापरे. क्षमता आहे आणि ही जोडी फोडावी लागेल. इथे मात्र शॉर्ट पिच चेंडू हलकासा लेगसाईडच्या दिशेला भिरकून दिला. इथे मात्र केवळ एकच धाव पाहायला मिळेल.
नक्कीच चांगली गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत सागर माने. पहिल्या चेंडूवरती अगदी एक धाव खर्च केले. स्ट्राईक रोटेट देखील आपल्याला पाहायला मिळते. स्ट्राईक वरती सज्ज झाले तर राहुल बादापरे, अगदी कास पठारचा कोहिनूर हिरा ज्याला म्हटलं जातं, राहुल बादापरे स्ट्राईक वरती आहेत. इथे मात्र परत एकदा सज्ज आहेत सागर माने. इथे देखील काय घडलंच गेलं, मी म्हटलं होतं या खेळाडूकडे क्षमता आहे आणि ती क्षमता मात्र मैदानामध्ये दाखवून देताना आपल्याला पाहायला मिळतोय राहुल बादापरे. अगदी पहिला चेंडू खेळायला मिळाला आणि दुसऱ्या चेंडूवरती सागरच्या हल्लाबोल केला गेला. अगदी जे आव्हान आहे चोपन्न धावांचं, त्या चोपन्न धावांचा पाठलाग कस कोणत्या पद्धतीने करायचा, अगदी गोलंदाजावरती कोणत्या पद्धतीने प्रेशर टाकायचं, या यांचा पुरेपूर अनुभव आहे या जोडीला आणि तोच प्रेशर टाकण्याचा प्रयत्न मात्र इथे राहुलकडून केला गेला. परत एकदा सज्ज आहेत सागर माने कमबॅक करायला. इथे देखील शॉर्ट पिच चेंडू, इथे देखील काय घडलं जाईल, पंचांकडे अपील केली जाते. फलंदाज बाद, पहिला धक्का आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी मॅच मध्ये कमबॅक करून देणारा विकेट आपल्याला पाहायला मिळेल. मात्र चांगली गोलंदाजी मी म्हणेन, चांगलं कमबॅक पाहायला मिळतंय सागर माने यांच्या माध्यमातून. धावफलकावरती जाऊया, धावफलकावरती धावा लगावल्या जातात अठ्ठावीस धावा. इथून पुढे चेंडू शिल्लक असतील नऊ चेंडू सव्वीस धावांचं आव्हान आहे टीम कासानी संघासमोर. राहुल बाद परताना पाहायला मिळत आहेत. त्यानंतर नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालेत. विकास ना विकास हा देखील नवोदित खेळाडू आहे टीम कासानी संघाच्या माध्यमातून. या खेळाडूकडे देखील क्षमता आहे, मात्र सागर यांना दमखम दाखवावा लागेल, चांगली गोलंदाजी करावी लागेल, आपल्या भारतातील सुवर्ण चेंडू हाताळावे लागतील. इथे मात्र काय घडलं गेलं, सुरेख चेंडू हाताळला. अगदी क्रिकेट मधलं गोलंदाजी मधलं मादक सौंदर्य आपल्याला पाहायला मिळालं. अर्थातच ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला. अशाच पद्धतीचे चेंडू नक्कीच सागरला हाताळावे लागतील. परत एकदा फलंदाज सज्ज विकास, इथे देखील शॉर्ट पिच चेंडू, मात्र विकासने देखील दाखवून दिलाय मी देखील थांबणार नाहीये, त्याने देखील आपला दमखम दाखवून दिलाय. इथे देखील एक चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. षटकार. आयोजन कमिटीला विनंती असेल आपण मैदानामध्ये बॉल दाखल करायचा आहे. विकासने आपला दमखम दाखवून दिलाय, षटकार खेचलाय. या षटकाराच्या मदतीने अगदी धाव संख्येला आकार दिला जातोय. धावफलक जाऊन पोचला गेला चौतीस धावांवरती. इथून पुढे केवळ वीस धावांची आवश्यकता असेल.
शेवटचा चेंडू सागर यांचा कमबॅक करून देणारा चेंडू असेल का? इथे देखील यॉर्कर पद्धतीचा चेंडू चेंडू समोरच्या दिशेला खेळून काढलाय. इथे मात्र काय घडलं जाईल? इथे कोणतीही धाव आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. दोन षटकांची यशस्वी समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत अगदी चौतीस धावा, म्हणजेच येणारे चेंडू असतील सहा चेंडू आणि वीस धावांचं आव्हान असेल टीम कासानी संघाला. फलंदाजांची जोडी आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला आहेत हर्ष बादापरे तर दुसऱ्या बाजूला आहेत विकास बादापरे. या जोडीकडे क्षमता आहे अगदी सहा बॉलमध्ये वीस धावा खेचण्याची. दोन्ही संघांना विनंती असेल, आपण खूप वेळ खूप घेतात, इथून पुढे मॅचेस खेळवायचे आहेत. अगदी येणाऱ्या मॅचेसमध्ये अंधाराचा सामना करावा लागेल, ते घडायला नको आहे. दोन्ही संघांना विनंती असेल आपण जास्तीचा वेळ घ्यायचा नाही आणि सहा चेंडूमध्ये वीस धावा रोखण्यासाठी टीम ANAWALE संघाच्या माध्यमातून गोलंदाज सज्ज झाले. तर गोलंदाजाचं नाव असेल, काय नाव आहे? नाव काय रे? आ? चेतन गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतील. अगदी सहा चेंडूमध्ये वीस धावा रोखायच्या आहेत. समोर फलंदाज आहे सातारा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचा हर्ष बादापरे. चौतीस धावा धावफलकावरती आहेत आणि सहा चेंडूमध्ये वीस धावा रोखायच्या आहेत चेतनला. कोणत्या पद्धतीची गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळेल चेतन? पहिला चेंडू चेतन याचा, इथे देखील शॉर्ट पिच चेंडू, इथे काय घडलं जाईल? नक्कीच निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अगदी फलंदाजावरती प्रेशर दडपण देणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर आयुष्य असो या क्रिकेट असो, प्रत्येकाच्या वाट्याला हा संघर्ष येतोच आणि संघर्ष करावा लागतो. जर आपल्याला यशाची चव चाखायची असेल तर नक्कीच आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागेल आणि तो संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळतोय. इथे काय घडलं जाईल? अगदी
सिंपल कॅच होता त्याला.
फल क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसावला गेला होता, मात्र क्षेत्ररक्षकाच्या चुकी आपल्याला पाहायला मिळाली. राहुल माने त्या ठिकाणी होते. अगदी हर्ष बादापरे यांनी ऑफ साईडच्या दिशेला चेंडू खेळून काढला गेला होता. इथे मात्र जर झेल टिपला गेला असता तर या सामन्याचं चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं. इथे चौकार आपल्याला पाहायला मिळाला. चौकाराच्या मदतीने अडतीस धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इथून पुढे समीकरण आहे चार चेंडू सोळा धावा. चार चेंडू सोळा धावांचं समीकरण आहे. इथे देखील चांगला चेंडू, मी म्हणेन चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं सागर माने यांच्या माध्यमातून. सुरेख गोलंदाजी देखील करतोय चेतन ना?
कॅच सोडला ना. चेतन हा.
चेतन अगदी दमखम दाखवतोय मैदानामध्ये. मी जरी आपला जलवा दाखवताना आपल्याला पाहायला मिळतोय चेतन. समोर जरी कितीही चांगला फलंदाज असला मी त्याला रोखू शकतो, हे चित्र मैदानामध्ये दाखवताना पाहायला मिळतोय. तीन चेंडू सोळा धावा. इथे देखील काय घडलं जाईल?
खराब चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. It's a white ball. पंच आपल्याला इशारा करतायत. एक अवांतर धाव आपल्याला पाहायला मिळतंय. थोडस प्रेशर, दडपण आपल्याला पाहायला मिळत आहे गोलंदाज चेतनवरती. मात्र ज्या पद्धतीने तीन चेंडू हाताळलेत त्याच पद्धतीचे जर चेंडू हाताळले इथे मात्र मॅचचं चित्र अगदी वेगळं होऊ शकतं. समीकरण बदललंय. किती? तीन पंधरा ना?
हा.
तीन चेंडू पंधरा धावांचं समीकरण आहे. गोलंदाजी मार्गवरती चेतन. इथे चांगला चेंडू, मात्र काय घडलं जाईल? समोर फलंदाज आहेत हर्ष बादाबरे. हर्ष बादाबरे थांबणार नाहीयेत. लॉंग ऑनच्या दिशेला लॉंग ऑनच्या दिशेला एक खणखणीत षटकार पाहायला मिळतोय.
बॉल.
अगदी मोक्याच्या क्षणी ज्या ज्या वेळेस टीम अडचणीमध्ये असते त्यावेळेस एक खंबीर नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतं. अर्थातच हर्ष बादाबरे ज्या ज्या वेळेस आपल्या टीमला अडचणींचा सामना करावा लागतो त्या त्यावेळेस अगदी अडचणीतून बाहेर काढण्याचं काम मात्र हर्ष बादाबरे करताना पाहायला मिळतोय. इथे मात्र परत एकदा चेतन याला चांगला चेंडू हाताळावा लागेल. दोन चेंडू नऊ धावा, एखादा चांगला चेंडू मॅच मध्ये कमबॅक. इथे मात्र प्रेशर प्रेशर दडपण आपल्याला पाहायला मिळतंय. चेतन चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय, मात्र इथे एक चांगला चेंडू हाताळावा लागेल. समीकरण बदललं जातंय. दोन चेंडू आठ धावा, आठ धावा दोन चेंडू. चेतन याला चांगला चेंडू हाताळावा लागेल. मात्र फलंदाज सज्ज आहेत. हर्ष बादाबरे क्षमता आहे दोन चेंडू मध्ये आठ धावा करण्याची. इथे काय घडलं जाईल? चांगला फटका समोरच्या दिशेला. इथे काय घडलं जाईल? एका धावेच्या ठिकाणी दोन धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. अगदी प्रेक्षकांच्या हृदयाची धडधड वाढवणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. या चेंडूवरती दोन धावा पाहायला मिळाला आणि अगदी या मॅचचं समीकरण आपल्याला आपल्याला पाहायला मिळेल. एक चेंडू आणि सहा धावा आपल्याला पाहायला मिळतील. एक चेंडू सहा धावा. इथे काय घडलं गेलं? चांगला चेंडू जरूर हाताळला गेला होता चेतन यांच्या माध्यमातून. चांगलं क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं गेलं आशिष यांच्या माध्यमातून. मात्र इथे घडलं काय? अगदी फेकी जर दुसऱ्या एंडला झाली असती तर नक्कीच डेंजर झोनला फेकी व्हायला हवी होती. मात्र एक चेंडू सहा धावा. काय घडेल या सामन्यामध्ये? एक बॉल सहा धावा. इथे काय घडलं जात आहे? सुरेख गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी शेवटच्या चेंडूवरती टीम अनावळे संघाने विजय संपादन केलाय आणि अगदी आपल्याच आयोजनाखाली.